नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची ता चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील शेतकरी बांधवांना लागलेली आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या तारखेला येणार, हा चौथा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती सहा कामं करायची आहेत, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना सहा कामं करण्याकरिता सांगण्यात आलेली आहेत. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची सहा कामं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याचबरोबर मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता एकाच दिवशी येणार का, याचंही विश्लेषण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्याकरिता पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी कशी बघायची आहे, याचबरोबर चौथ्या व पाचव्या हप्त्याची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. त्याच्यामुळे लाल किंवा काळ्या बटनावर दिसत असलेल्या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचं डिटेल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता येण्याकरिता तुम्हाला महत्त्वाची सहा कामं करायची आहेत. मी सर्वप्रथम ती सहा कामं मी तुम्हाला सांगणार आहे. नंतर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला तारीख सांगणार आहे, कधी हप्ता येणार हेही सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही पहिलं काम P M Kisan dot government dot in या साईटला भेट द्यायची आहे. तुम्हाला जर येत नसेल तर सी एस सी केंद्र चालकांची भेट भेट देऊन तुम्ही ते काम करू शकता, तुमचं स्टेटस बघू शकता. कारण की मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांचं काही प्रॉब्लेम पहिले हप्ते येत होते पण आता हप्ते येत नाहीत, बंद पडलेत. तुमचेही हप्ते बंद पडू नये यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघून हे काम महत्त्वाचं करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे P M Kisan dot government dot in या साईटला भेट द्यायची आहे. या साईटला भेट दिल्यानंतर तुमचं पी एम किसानचं जे काही रजिस्ट्रेशन नंबर असेल किंवा मोबाईल नंबर व्हेरीफाय दिले दिलेला असेल तो टाकून पी एम किसानचं स्टेटस बघायचं आहे. त्या ठिकाणी तुमचं नाव, तुमचं संपूर्ण ॲड्रेस वगैरे संपूर्ण दिसेल. त्या ठिकाणी तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तीन प्रॉब्लेम दिसून येतील. ते म्हणजे पहिला प्रॉब्लेम म्हणजे लँड रेकॉर्ड, दुसरा म्हणजे आधार सीडिंग आणि E K Y C. Land seeding, Aadhaar seeding आणि ई के वाय सी हे तिन्ही जर त्या ठिकाणी यस म्हणजे लँड सीडिंग असं यस असेल तर तुम्हाला तो हप्ता पुढील हप्ता येईल.
आधार सीडिंग तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही, तिथे जर असं राईट असेल किंवा येस असेल तर तो तुमचा कोणताही प्रॉब्लेम नसणार आहे. आणि पी एम किसानची ई के वाय सी, आता भरपूर शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून सुद्धा त्यांचं E K Y C no status दाखवत आहे, त्यामुळे त्यांना डबल के वाय सी करण्याकरिता सांगलं जात आहे. आता कोणता प्रॉब्लेम आहे समजत नाही, परंतु तसं सांगलं जात आहे. आणि काही शेतकऱ्यांचं आता या तिन्हीपैकी म्हणजे लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर त्या शेतकऱ्यांना पुढील हप्ता येणार नाही, नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार नाही. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांचा तिन्ही येस असतील तर त्यांना काही करायची गरज नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा, आता सोप्या पद्धतीने सांगतो, ज्या शेतकऱ्यांना मागील पी एम किसानचा सतरावा हप्ता जर आलेला असेल त्या शेतकऱ्यांना हे बघायची सुद्धा गरज नाही आणि काहीच करायची गरज नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहावे. पी एम किसानचा सतरावा हप्ता आला असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही. तर मित्रांनो आता पात्र लाभार्थ्यांची यादी कशी बघायची आहे तरी पुन्हा एकदा बघून घ्या तुमच्या याच्यासाठी. त्यामुळे मित्रांनो आता पात्र शेतकऱ्यांची यादी कशी बघायची तुम्हाला ते सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो त्याच ठिकाणी तुमचं जे काही बेनिफिशियरी लिस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुमचं आपलं राज्य निवडायचं आहे. आता संपूर्ण देशभरामध्ये पी एम किसानची योजना चालू आहे, त्यामुळे पी एम किसान योजनेच्या धर्तीवर आता नमो शेतकरी योजना योजनासुद्धा चालू करण्यात आलेली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी कशी बघायची हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ज्यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम आपलं राज्य निवड निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर तुम्हाला जिवड जिल्हा जिल्हा निवडण्याकरिता सांगलं जाईल आणि जिल्हा निवडल्याच्या नंतर आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर परत सब डिश पुन्हा तोच पुन्हा तालुका आपले दोनदा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे आणि गाव निवडल्याच्या नंतर ही संपूर्ण जी जी काही खाली यादी येईल ती संपूर्ण पात्र नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांची यादी येईल आणि त्या यादीमध्ये तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येईल, अन्यथा येणार नाही. त्या ठिकाणी संपूर्ण यादी बघायची, यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला येईल, अन्यथा येणार नाही. नसेल तर तुम्ही लवकरात लवकर अद्यापर्यंत तुमचं जर रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन जर केलं नसेल तर पी एम किसानच्या साईटवर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर मित्रांनो आपण आतापर्यंत हे संपूर्ण तीन कामे सुद्धा बघलेली आहेत, याचबरोबर यादी कशी बघायची हे सुद्धा बघलेलं आहे. आता मित्रांनो वळूयात आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता. मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हे राज्याचं हिवाळी अधिवेशन संपल्याबरोबर येणार आहे. कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यम माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता एक तरतूद करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता नऊ राज्यातील नव्वद लाख शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. त्यामुळे राज्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. प्रत्येकी नव्वद लाख शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचं वितरण डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता एक हजार आठशे कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला असून हा निधी मध्यवर्ती बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे. शासनाचे जे काही मध्यवर्ती अकाउंट असतं, प्रत्येक योजनेचे प्रत्येक अकाउंट असतं आणि त्या मध्यवर्ती अकाउंटमध्ये शासनाच्या माध्यमातून एक हजार आठशे कोटी रुपये निधी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता लवकरच येणार आहे. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की दादा, नमो शेतकरी योजनेचा पाचवा सुद्धा हप्ता चौथ्या हप्त्याबरोबर येणार का? याचंही विश्लेषण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, मागे जे काही नमो शेतकरी योजनेचा दुसरा तिसरा हप्ता एका दिवशी जमा केलेला होता, त्याचं कारण म्हणजे विधा लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आणि आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. आता विधानसभेच्या निवडणुका काही दिवसामध्ये येऊन ठेपलेल्या आहेत, त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता अवघ्या दीड महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता येऊ शकतो, कारण की पुढे आचारसंहिता आहे, त्यामुळे पाचवा हप्ता वितरित करण्याकरिता शासनाला करता येणार नाही पाचवा हप्ता, त्यामुळे पाचवा हप्ता सुद्धा चौथ्या हप्त्याबरोबर येऊ शकतो. परंतु त्यासाठी चौथ्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता येण्याकरिता निधीची आवश्यकता असणार आहे, निधीची उपलब्धता शासनाला करून द्यावी लागणार आहे. त्यामुळे जर सरकारने नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याकरिता सुद्धा एक हजार आठशे कोटी रुपये लागणार आहेत आणि हा जर निधी मंजूर करून मध्यवर्ती बँकेमध्ये जर जमा केला तर नमो शेतकरी योजनेचे चौथ्या व पाचव्या हप्त्याचे दोन्ही हप्ते एकाच दिवशी दोन्ही हप्त्याचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रत्येकी चार हजार रुपये एकाच दिवशी येतील, अन्यथा येणार नाहीत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जे काही नमो शेतकरी योजनेचे जर दोन हप्ते वितरित झाले तर एकूण प्रत्येक शेतकऱ्याला राज्यातील नव्वद लाख शेतकऱ्यांना एकूण तीन हजार सहाशे कोटी रुपये वितरित होतील आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरील चौ खात्यावरती चौथ्या हप्त्याचे दोन हजार आणि पाचव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये येणार आहेत. आणि मित्रांनो, आता जर आले तर चार हजार रुपये येतील, परंतु चौथा हप्ता मात्र फिक्स आहे. चौथा हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता या जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये येणार आहे, म्हणजे जवळपास साधारणतः पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता राज्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.